काहीही झाले तरी चालेल, पण ही चूक आयुष्यात कधीच नका करू. काय चूक आहे ती? ऑनलाईन ॲपवरनं कर्ज घेणे. पूर्ण किस्सा नक्की आहे का? आमचे एक नातेवाईक ज्यांनी कोरोनाच्या आधी एका ऑनलाईन ॲपवरनं कर्ज घेतलं. कर्ज अगदी 5 मिनिटात त्यांच्या अकाउंटमध्ये आलं, पण प्रॉब्लेम कुठे सुरू झाला? त्यांनी कर्ज घेतलं, त्याच्या पुढच्या 2 महिन्यांमध्ये कोरोना आला आणि कोरोनामध्ये त्यांचा पूर्णच्या पूर्ण धंदा बंद झाला. त्यांना ते हप्ते देऊच शकले नाही, हप्ते बाउन्स झाले आणि तिथून खरी हॅरेसमेंट सुरू झाली. ऑनलाईन ज्यांच्याकडनं कर्ज घेतलं होतं ते ॲपवाले अगदी दादागिरीने, म्हणजे भयंकर अतिशय घाणेरड्या भाषेत त्या माणसाला हॅरेसमेंट करायला लागले. बरं, त्या हॅरेसमेंटला वैतागून त्यांनी मोबाईल बंद करून ठेवला, डायरेक्ट सिमच चेंज करून घेतलं. मग ह्या लोकांनी त्यांच्या मोबाईलमधले जेवढे कॉन्टॅक्ट्स होते ते ऑलरेडी ऑनलाईन ॲपवाल्यांकडे आलेले होते. त्यांनी त्या सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या कॉन्टॅक्ट्सला फोन करायला सुरुवात केली. इवन एकदा तर मला सुद्धा फोन आला की तुमचं या या माणसाला तुम्ही ओळखता का? मी म्हटलं हो ओळखतो. तर म्हणे यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती तुमचं गॅरंटर आहे, त्या माणसाने भरलं नाही तर तुम्हाला भरायला लागेल. आणि मी जेव्हा 1-2 वेळा फोन कट केले तर हे अगदी घाणेरड्या भाषेत शिवीगाळपर्यंत हे लोक आलेले होते. बरं, ज्यांनी कर्ज घेतलेलं होतं त्या माणसाची एवढी प्रचंड बदनामी झाली की एक काळ तर असा आला की त्या माणसाला असं वाटत होतं की आपलं आयुष्य संपून टाकावं, आत्महत्या करून टाकावी. पण सुदैवाने तो माणूस वाचला त्याच्यामधनं. तर मित्र हो, काहीही झालं तरी चालेल, पण आयुष्यात ऑनलाईन कर्ज घेताना खूप जास्त काळजी घ्या. तुमच्याही आसपास अशी कधी घटना घडलेली आहे का? असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.